तर आज लावले पाणी रेन पाईपाला आणि कापूस पण याचा चालू आहे. आणि अजून भरपूर असे काय काम आहेत, भरपूर काम आहेत. तर तुमचं काय काम चालू आहे ते कमेंट करा. तर आपल्या जत्रातला फोटो इथे थंबनेलला लावलेला आहे. तर भरपूर उत्साहात साजरी झाली बरं का आणि मस्त असं एन्जॉय पण केला. पण एवढंच राहिलं की यात्रेमध्ये व्यवस्थित असा व्हिडिओ काढायचा होता, ते राहून गेला. तर बघूया, पुढल्या वेळेस काढूया, काय अडचण नाही तशी. तर दरवर्षीच भरणार आहे यात्रा आता. तर चला पटापट लाईव्हमध्ये या सगळेजण. तर तुमची कामं काय काय चालू ते पण खाली कमेंट करीत राहा बरं का आपल्याली. आणि आमचं तर चालू इकडं भिजवायला बरं का. तर तुमच्याकडं काय चालू आहेत कामं ते कमेंट करा. बसलो इकडं राखण आपलं तिकडं विहिरीपाशी त्या रेन पाईप लावलेला आहे बघा. आणि आपण बसलो इकडे टेंबाडावर. तर म्हणलं बसावं थोडंसं जरा, दिवस मावळायला गेलाय. तर चला लवकर लवकर या लाईव्हला पटपट. लाईव्हला यायचं कारण म्हणजे कसं झालं माहिती का, की व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वेळ भरपूर लागतो. त्याच्यामुळे म्हणलं आपलं लाईव्हलाच यावं, म्हणजे मग आपलं वॉच टाईम पण कंप्लीट होईल उली करून. तर चला पटापट या लाईव्हला सगळेजण. तर तुमच्याकडे काय काम चालू आहे ते पण कमेंट करायला विसरतच जाऊ नका मित्रांनो. तर आपल्या इकडे तर कापूसाचं चालू आहे बघा दुसऱ्या बिझनेसचा. आणि कापूस तर काय तेवढा नाही बरं का, निघा नाही मानावं तेवढा, काय झालं आणि काय नाही की वेळेस. तर चला या पटकून लाईव्हला आपल्या आणि कमेंट करा. कमेंट करायला विसरत जाऊ नका. तर कमेंट केलं तर आपल्याला समजत आहे बोलण्यासाठी. तर त्याच्यामुळं तुम्ही कमेंट लवकर लवकर करी जा. तर कमेंट लवकर लवकर करी जा मित्रांनो. कमेंट केले तर आपल्याला व्यवस्थित असं हे करता येते. तर बसलो इकडं आपलं म्हटलं म्हणलं बसावं थोडंसं. तर चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट आणि कमेंट करायला विसरतच जाऊ नका. तर आज भरपूर काही काम आहेत बरं का. कापूस याचायचा आहे, भिजवायचं आहे. आता अजून घेवडा येईन काढायला. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर चला लवकर लवकर खाली कमेंट करून घ्या, तुमचं काय काम शेतामध्ये चालू आहे आत्ता सध्या. तर लाईट कोणाची गेली भिजवणाची, तर आपली तर थ्री फेजची लाईट गेली बरं का. तर सिंगल फेजची लावली मोटर आणि बसलो थोडं, म्हणलं भिजवा म्हणून. तर चला सगळ्यांचं लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे पुन्हा एकदा. तर मित्रांनो एक तुम्हाला सांगतो, आपलं नवीन एक मित्राचा पिक्चर यायला लागला बरं का, तर पाठिंबा नावाचा. तर त्याच्यामध्ये म्हणलं आपल्याला द्या काम, मग बघू म्हणलेत. मग आता काय करतात काय माहिती. तर पाठिंबा नावाचा पिक्चर यायला लागला आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा. आपण जरी नसलो पिक्चरमध्ये तरी, तर आपल्या मित्राचा पिक्चर आहे, मित्र बनवायला लागला आहे. तर वसमतकडला मित्र आहे बरं का. आणि त्यांचं पहिला पिक्चर ते तुम्ही बघितलाच असेल बघा, सूरज चव्हाणच्या जीवनावर आधारित सूरज चव्हाणचा पिक्चर काढलेला आहे ते. तर त्याचे 1.5 लाखाच्या वर गेलेलेच वॉच म्हणजे हे व्ह्यूज गेले 1.5 लाखाच्या वरती. आणि आत्ता चालू म्हणजे करणार आहे तर पिक्चर, त्याचं नाव आहे पाठिंबा. तर पाठिंबा नावाचा पिक्चर येणार आहे थोड्याच दिवसामध्ये तुमच्या भेटीला. तर त्या OTT आणि काहीतरी असंच म्हणलेलं आहे ते. तर OTT आणि काय थिएटर, हां थिएटर नाव लक्षात येईना माझ्या. तर OTT आणि थिएटरमध्ये रिलीज होणार आहे पिक्चर. तर OTT आणि थिएटर म्हणजे नेमकं काय आपल्याला पण तेवढं नाही बरं का समजत त्याच्यातलं, परंतु थिएटरला आणि जे नाट्यगृह असते त्यांना सुटल असं वाटतंय मला अंदाज. तर त्याची त्याला माहिती काय मिळेल ती. तर म्हणलं आपल्याला पण बघा काम जमलं तर. तर मेसेज पण केला आहे, बघू म्हणलं. तर बघूया, भेटलं तर बरंच झालं, नाहीतर मग कुठंतरी काहीतरी करून पण पडद्यावर यायचं बरं का. कारण पडद्यावर येण्यासाठीची सगळी मेहनत आहे चालू, आणि पडद्यावर तरी एक ना एक दिवस येणारच. तर तुमच्या भेटीला मोठ्या पडद्यावर, हे आपलं मोबाईलचं तर काय आहे ते राहतंय, परंतु मोठ्या पडद्यावर यायची वेगळीच मजा असते बरं का. तर त्या पडद्यावर सुद्धा यायचं आपल्याला म्हणजे ते आता लागेल काही एक दिवस लागेलच, परंतु येणार मोठ्या पडद्यावर बरं का तुमच्या भेटीला. तर तुमचं असंच प्रेम आपल्यावरती राहू द्या आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा. आणि तिकडं गेल्यानंतर सुद्धा जर कुठं गेलो बाय चान्स तर तिकडले पण व्हिडिओ टाकीत राहिलं, आमचं कसं चालू आहे तिकडलं काय नाही. तर बघूया, पहिले तर त्याला मेसेज केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता रोल भेटतोय का काय होतंय, तर त्याच्यावर आधारित आहे त्यांच्यावर.
तर दुसरीकडे एकड मेसेज केला होता बरं का, परंतु ते मेसेज काय झालं माहिती का की आपल्याकडून झाला डिलीट आणि पुन्हा त्याला डबल DM करता येईना. तर DM करून मेसेज करायचा होता, तर DM करून मेसेज केला होता, पण ते डिलीट झाला. आपल्या खिशामध्ये मोबाईल टाकता वेळेस लॉक करायचं राहिलं होतं, तर त्याच्यामुळे डिलीट झाला आणि पुन्हा मग आपल्याला DM करता येणार, त्याच्यावर एकच मेसेज गेला, तेवढाच गेला. तर पुन्हा can not receiver असं काहीतरी म्हणतंय, तर त्याच्यामुळं. तर चला या लवकर लवकर कमेंट करा. तर मित्रांनो, आपल्याला पाठिंबा नावाच्या पिक्चरमध्ये थोड्याच दिवसामध्ये काम भेटेल अशी आशा आहे बरं का. पण भेटेल का नाही ते आपल्या त्या जे बनवतोय डायरेक्टर समजा म्हणायचं त्याच्यावर. तर त्याला मेसेज केला आहे, सगळं झालं, हो म्हणलंय. मग आता नेमकं काम देण्यावर आहे, देते का नाही देते ते त्याच्यावर आहे बरं का. तर पाठिंबा नावाचा पिक्चर येणार आहे ह्याच्यामध्ये थिएटर आणि OTTमध्ये. तर OTT आणि थिएटर रिलीज असं म्हणलं आहे ते, मग कसं आहे आपल्याला माहीत नाही. तर तुम्हाला माहीत असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. तर त्यामध्ये भेटलं तर बरंच आहे आणि तुमच्या भेटीला येईल. तर काम भेटण्यावर आहे मित्रांनो. तर काम जर भेटलं का तर पिक्चरमध्ये त्या तर बरंच होईल, आपल्याला एक नवीन चेहरा मिळेल आणि नवीन चेहऱ्यासोबत तुमच्या भेटीला येईन चित्रपटगृहामध्ये आणि नाट्यगृहामध्ये. आणि मित्रांनो, पाठिंबा नावाचा पिक्चर येणार आहे बरं का. तर त्याकरता आपण अप्लाय केलं आहे म्हणायचं थोडक्यात. तर हो झालं आहे, मग आता देण्यावर आहे पात्र किंवा त्याच्या माणसं भेटण्यावर आहे. तर बघूया, तरी पण आपण लावले थोडंसं जरा फिल्डिंग, तर बघू कुठपर्यंत आपली लागते फिल्डिंग. तर तेवढं एक ते एखादा चित्रपट झाला का नाही, थोडा आपला चेहरा पण नावारूपाला येईल काहीतरी थोडंसं वेगळ्या रूपामध्ये. आणि व्यवस्थित असं आपण जितकं आपल्याला म्हणजे ॲक्टिंग आपल्या अंगामध्ये आहे का तेवढी सगळी बाहेर काढण्याचा प्रयत्न करेन बरं का त्या ठिकाणी. आणि भरपूर असं मेहनत करून काम करायचं लागेल तिकडं, कारण पहिल्यांदाच जर एवढा चान्स भेटला म्हणल्यावर चान्सच त्या म्हणजे संधीचं सोनं करायला कधीच मागं सरायचं नाही आणि सरणार पण नाही मी. तर त्याकरताच एवढी मेहनत चालू आहे, इतकी 8 महिन्यापासून 9 महिन्यापासून चालू आहे माझं यूट्यूब. आणि त्याच्यावर आताशानं थोडं कुठंतरी संधी भेटायला लागली म्हणायचं. तर बघूया कुठपर्यंत जाते. संधीचं सोनं करणार तर करणारच आहे, परंतु संधी द्यायला पाहिजे त्यांनी, तर संधी देईन असं वाटतंय. तर आपल्यासारखाच एक पोरगाच आहे कॉलेजला आणि त्याचंच पिक्चर आहे ती पाहिला तर सूरज चव्हाणच्या जीवनावर आधारित आहे बघा. 1.5 लाखाच्या वरती त्याचे हे गेलेले तर व्ह्यूज गेलेले तर आता अशात बघितलं नाही 2-4 दिवसात तर 1.5 लाखाच्या वरती 1.75 लाखापर्यंत गेले असतील आता, किंवा 2 पण झाले असतील. तर तुमच्या आशीर्वादानं तेवढं सगळ्यांचे झालं तर बरंच होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं चालू इकडं काम पण शेतामधलं बरं का, आता चालू आहे. हे करून आपलं कापूस वेचून आणि कापूस याची त्याचीत म्हणलं चला आता भिजवावं लागेल. तर मित्रांनो, त्याकरता आलो आहे आणि सगळेजणं काय करा, मी एक सांगतोय तर त्याला तुम्ही DM करता का? तर DM करणे म्हणजे काय असते मित्रांनो, तर त्याला फॉलो करायचं आणि त्याच्यात मेसेज करायचा त्याला. तर तुम्ही माझं नाव, गाव आणि माझा मोबाईल नंबर टाका तिकडं, म्हणजे मला तेवढं काम भेटेल आणि तुमच्या भेटीसाठी येईन मी मोठ्या पडद्यावर. तर ही आपलं त्याचं नाव बघा, मी सांगतो तुम्हाला आता, माझ्या काही लक्षात येईना इकडं. तर त्याचं नाव ही बघा, काय बायला स्वप्नील ही आहे. हे काय नाव ते ध्यानात बी नाही. स्वप्नील नाव आहे बघा. तर ते व्हिडिओ बनवते, हे करतंय सगळं आणि पिक्चरचं काम तेच करायला लागले आता त्याच्यामुळे त्याच्याकडं सगळे न हे करायला सांगितले, DM करायला सांगितले. तर माझं नाव, गाव आणि मोबाईल नंबर एवढं कमेंट करायचे त्याला. तर माझ्याकडून तर व्हायना झाले बघा, तुमच्याकडून झालं तर काही. तर मी बघतो, थांबा एक मिनटं. तर त्याचं नाव काय आहे तर मला, तर मित्रांनो, स्वप्नील गाडेकर आहे. तर त्याला तुम्ही DM message करा, माझं नाव, गाव आणि मेसेज करा, माझं नाव, गाव आणि मोबाईल नंबर गाडेकर. तर चला लवकर लवकर या, कमेंट करा. तर चला लवकर कमेंट करा सगळेजण. तर मित्रांनो बघा, शेतामध्ये मी आता इकडं आपलं चालू आहे भिजायला बरं का. आणि तुम्ही एका माणसाला आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर DM करा, म्हणजे माझं काम होईल तेवढं. तर स्वप्नील गाडेकर नाव आहे त्याचं. तर त्याला आपण मेसेज केला बरं का, पण मेसेज काय जाय ना, एकदा डिलीट झाला त्याच्यामुळं डबल काय होय ना. तर त्याच्यामुळं तुम्ही मेसेज करा स्वप्नील गाडीकरला माझं नाव, गाव आणि मोबाईल नंबर. तर माझं नाव चाटे Utreshwar, गाव केकनवाडी, तालुका के, जिल्हा बीड आणि मोबाईल नंबर 9890748079 एवढं DM करा स्वप्नील गाडेकर याला. सगळेजणांचं प्रेम दाखवा. तर बघा इकडं आपलं चालू आहे काम. तर लाईव्हमध्ये कुठून बघताय तुम्ही ते बी कमेंट करा. तर आपलं लावलं इकडं ड्रेन पाईपाला पाणी आणि विहिरीपाशी बघा मी इकडं आपली विहीर आहे, पाणी आहे खोल आहे जरा, पाणी दिसना आहे त्याच्यामुळं. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा.